मित्रांनो, मी तुम्हाला नेहमीच सांगतो की हीच ती किरकिर आहे जी मला नेहमीच आवडते. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे पापलेट आहे, बांगडा आहे, सुरमई आहे आणि दादा इथे मसाल्यामध्ये टाकून कोलंबी फ्राय करणार आहेत. चालू केलं काउंटर. प्रॉन्स आले आता इथे आणि प्रॉनची साईज बघा, अगदी मोठी आहे.
वजरी वडे दोनशे वीस रुपये. थाळी नाही, वजरी वडे येणार, वजरी आणि वडे तसे येणार.
खाऊन टेस्ट सांग कशी आहे, बघून बघून काय समजणार आहे. वजरी पार्सल हवी असेल तर किती घ्यायला लागेल कमीत कमी? हा, किती म्हणताय?
दीडशे.
दीडशेची. अच्छा,
एवढा डब्बा आहे.
हा चिकन मसाला आहे, चिकन खिमा प्लेट. इथे आहे वजरी मसाला आणि आहे परत चिकन मसाला.
मसाला हो.
हा कितीचा आहे खेकडा?
हा दोनशे.
खेकडा कितीचा आहे? दोनशे. का नाही खातेस तू? हे कोळंबी फ्राय मध्ये किती पीस येणार? पाच आहेत, जे जेवढे दिसत आहेत तेवढे.
पापलेट
कसं आहे पापलेट प्लेट?
पापलेट दीडशे,
दीडशेला. आणि सुरमई फ्राय आणि बांगडा?
दोनशे रुपये. बांगडा शंभर रुपये. काय पाहिजे?
शूट करतोय दादा, काय बोलाल तुम्ही?
करा करा. थोड्या वेळाने केलं तर अजून चांगलं वेळ येईल.
हा, येऊ परत आम्ही. आता कोण गर्दी नाही तर मी बोललो तुम्ही काय बोलाल तर मग अजून की तुमच्याकडे का आम्ही घ्यावं घ्यावं या तुमच्याकडे का खावं असा.
थाळी थाळी आयटम येणार. नाही नाही, थाळी आयटम येणार.
कोळंबी मसाला इथे शिंपले आहेत, त्यानंतर चिकन मसाला आहे, वजरी मसाला आहे.
पाहूया ना.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, भटके परिंदेच्या मागाठाणे जत्रेच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल, आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे लाख लाख आभार मित्रांनो. आणि याच सपोर्टने आम्हाला मोटिवेट केलं आहे आणि आम्ही तुमच्यासाठी आज एक नवीन जत्रेचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जोगेश्वरीला, जे व्ही एल आरला कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस येथे भेट द्यायला. तर टाइम वेस्ट न करता मी तुम्हाला थेट जत्रेमध्ये घेऊन जाईन. बेसिकली ही कोकण रिलेटेड जत्रा आहे, तर मग इथे तुम्हाला कोकणी खाद्यपदार्थ, मसाले, छान छान अगदी नॉनव्हेज फूड आयटम्स हे सर्व पाहायला मिळतील. चला मग मित्रांनो, तुम्हाला घेऊन जातो मी आता अ, जोगेश्वरीच्या अ, कोकण महोत्सव ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला. तर मित्रांनो, समोर एक्झॅक्टली तिथे जे व्ही एल आर आहे. हा जे व्ही एल आरचा सिग्नल आहे. इथे तुम्हाला समोर हा ब्रिज दिसेल जे व्ही एल आरचा, हा तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या एक्झॅक्टली इथे सर्व्हिस रोडला ही जत्रा भरलेली आहे या ठिकाणी. तर चला मग पुढे जाऊन पाहूया कोकणी Malvani Jatrotsav दोन हजार पंचवीस. तर आतमध्ये शिरल्या शिरल्या आपल्याला स्कूल रिलेटेड किंवा स्टेशनरी मटेरियल दिसेल आणि तेही फक्त रुपये दहा दहा रुपयांमध्ये काय मिळतं मित्रांनो. पण इथे दहा रुपयेमध्ये हे सर्व ॲक्सेसरीज, म्हणजे इथे टंग क्लीनर, त्यानंतर अ, फण्या होत्या, त्यानंतर शार्पनर्स आहेत. शार्पनर्सची भरपूर व्हेरायटी आहे इथे. म्हणजे आमच्याकडे तशी काही व्हेरायटी मिळायची नाही शाळेमध्ये, पण आता तुम्ही इथे बघाल, पिकाचूचा एक शार्पनर आहे, त्यानंतर कलरफुल असं एक बास्केटवाला एक शार्पनर आहे. तर variety of sharpeners over here. He keychain वीस रुपयाला एक आहे.
व्हिडिओ मी बनवायचं जेवणाचे, त्याच्यावरती छान आहे.
Captain America, Superman, कुठलं सगळे आयटम्स ट्वेंटीला आहेत.
सब ट्वेंटी.
मस्त एकदम लुटो फिर. सगळे आयटम्स इथे ट्वेंटीला आहेत. जे पण इथे दिसते ते सर्व ट्वेंटीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ये भी ट्वेंटी, ये भी ट्वेंटी, सब कुछ ट्वेंटी.
तू काय बघतेस याच्यामध्ये आता?
काय नाही, आता मी लहान.
आणि हे सर्व आयटम्स आहेत वन ट्वेंटीमध्ये. इथे क्रिकेटची बॅट आहे, गन आहे.
नाही, मोठी साईज पण आहे.
हम्म. आणि इथे आपलं फेवरेट आहे फूड काउंटर, जिथे सर्व नॉनव्हेज आयटम्स आपल्याला मिळतील. शूट करतोय दादा, काय बोलाल तुम्ही?
थोड्या वेळाने केलं तर अजून चांगलं आहे.
हा, येऊ परत आम्ही. आता कोण गर्दी नाही तर मी बोललो तुम्ही काही बोलाल तर मग अजून की तुमच्याकडे का आम्ही घ्यावं घ्यावं या तुमच्याकडे का खावं असा.
थाळी थाळी आयटम आहे. नाही नाही, थाळी आयटम आहे.
कोळंबी मसाला इथे शिंपले आहेत, त्यानंतर चिकन मसाला आहे, वजरी मसाला आहे. हे कोळंबी फ्रायमध्ये किती पीस येणार?
पाच.
पाच आहेत, जे जेवढे दिसत आहेत तेवढे.
पापलेट.
कसं आहे पापलेट प्लेट?
पापलेट दीडशे.
दीडशेला. आणि सुरमई फ्राय आणि बांगडा?
अ, दोनशे रुपये. बांगडा शंभर.
आणि इथे इंडियनमध्ये आहे, व्हेजमध्ये आहे सॉरी. तर चायनीज सेक्शन आहे, शुद्ध शाकाहारी. हे काय आहे दादा?
बर्गर है.
बर्गर है. कैसा है?
पचास.
पचास का एक. और दाबेली बीस रुपयाची है.
बोला मैडम.
ये किसका है?
ये आंवला है, टेस्ट करके देखो.
और ये कौन सा है?
ये ड्राई मैंगो है.
हा आहे किड्स सेक्शन आणि इथे बाल गणेश आपल्याला दिसत आहेत फिरताना मेरी गो राऊंडमध्ये. तर किड्स सेक्शनही खूप मोठं आहे. इथे हे ट्रॅम्पोलिन दिसतंय तुम्हाला. सगळ्यात मेन अट्रॅक्शन म्हणजे हा आकाश पाळणा आणि त्याच्यानंतर ही शिप जी आहे, पायरेट शिप आपण म्हणतो ती.
तर इथे आकाश पाळणा पण आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी उंच आकाशापर्यंत गेलेला जायंट व्हील आपण ज्याला बोलतो. लहान मुलांसाठी एक वेगळं अट्रॅक्शन असतं हे. आणि इथे ट्रेनवर जादू आहे, जादू.
वन एक्स वर कर, क्वालिटी खराब होते.
बटर मार्के तो मस्त. तर आपण दाबेली घेतली आहे. दाबेली आधी खाऊन बघूया कशी आहे ती, टेस्ट कशी आहे ती. चांगली आहे, खाऊन बघ तू पण. हा तसा आहे ना जसा तुला हवा होता, चांगला वाटतं.
ह्याचा चांगला वाटतोय, पण ह्याचा बेटर वाटतो.
हम्म, त्याच्यात फक्त कोबी होता.
कैसा आहे?
तोच कैसा है पिझ्झा? पचास का करायचं आहे.
काय नाही चांगला,
हम्म, हम्म.
पण ह्याचा लावलेला तो
चालू केलं काउंटर.
पण तुटणार नाही जसा तो हे आहे ना सिमेंट.
खाऊन टेस्ट सांग कशी आहे बघून. अच्छा.
एवढा डब्बा आहे.
हम्म. प्रॉन झाले तर इथे आणि प्रॉनची साईज बघा, अगदी मोठी आहे.
वजरी वडे अं, दोनशे वीस रुपये. थाळी नाही, वजरी वडे आहे ना, वजरी आणि वडे तसे.
मसाला हो.
हा कितीचा आहे खेकडा?
हा.
खेकडा कितीचा आहे? दोनशे का नाही खातेस तू?
मला बोरिवलीपर्यंत न्यायचं. हे काय?
चाळीस तिळकुट.
तिळकुट. नाही, नो. हे सेम आहे की वेगळं आहे? सेम आहे. तर कुळीत पीठला चव नाही कुळीत पीठ असं चांगलं नाही वाटत.
हम्म
आणि हे काय?
बघ, हा पण दोनशेला आहे.
हो, दोन.
सगळे दोनशेला आहेत.
टू पीसचा कोट सेट आहे ते आपल्याला.
सर्व गव्हाचे आहेत काय?
हे पण
हा, ते पण गव्हाचे, फ्लेवर वेगवेगळे.
फ्लेवर वेगवेगळे म्हणजे?
हे सो जिरा सोपमध्ये येणार आहे. हे गहू गुळ आहे, गहू खोबरं आहे, ड्रायफ्रूट आहे, पीठ गव्हाची आहे. आपण देऊ एक?
साठला एक.
हा.
शंभरचे तीन करा ना. मग तिने पण घेतले असते.
नाही येणार ना मॅडम.
तर मित्रांनो, आपल्या या जत्रेचा सफर इथेच अ, समाप्त झाला आहे. अ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, BhatkeParinde चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.